श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करोत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वयंपाकघर म्हटलं की ही गृहिणींसाठी, महिलांसाठी खूप अत्यंत जिव्हाळ्याची आणि जवळची जागा असते. तर या जागेवर गॅस ओट्यावर आपल्याला कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत आणि कोणती वस्तू एक अशी आहे ती ती आपल्याला ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. स्वयंपाकघरात शास्त्रानुसार अशा काही वस्तू ठेवायच्या नसतात ज्यामुळे आपल्या घरातील दरिद्री ही वाढत असते, आपल्याला दोष लागत असतात, आपला शुक्रग्रह कमकुवत होऊ लागतो. आपण अशा काही गोष्टी ठेवत असतो त्याने आपल्याला खूप सारे दोष लागतात. बघा, गॅस म्हणलं, गॅस हा आग्नेय दिशेला असतो. आपला जो किचन ओटा आहे तो आग्नेय दिशेला असतो. बघा, फ्लॅट सिस्टीममध्ये काही घरांमध्ये वास्तुशास्त्रानुसार हे घरं किंवा किचन बनवलं जातं. काहींचा गॅस हा आग्नेय दिशेला असतो तो काही म्हणजे बऱ्याच जणांचा नसतो. बघा, गॅस म्हटलं की अग्निदेवता आलं, स्वयंपाकघर सुद्धा आपण म्हटलं की अग्निदेवता आलं. पंच महायज्ञांमधलं पहिला यज्ञ म्हणजे सकाळी आहुती देणे आणि ही आहुती आपल्याला सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर एका कागदावर आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तो जाळायचा आहे. याला अग्निदेवतेला आहुती देणं असं म्हणतात. हे आपल्याला रोज सकाळी उठून ही आहुती द्यायची असते. बघा, पहिली गोष्ट गॅसजवळ आपल्याला पहिली गोष्ट कोणती ठेवायची नाही तर पाण्याचं भांडं ठेवायचं नाही, कारण अग्नी आणि पाणी हा विरुद्ध भास आहेत आणि हे विरुद्ध भास्य आपल्याला एकत्र ठेवायचे नाहीत. बघा, पाणी हे अग्नीला विझवण्याचं काम करत असतं, त्यामुळे या खूप विरुद्ध दिशा आहेत आणि या विरुद्ध दिशा असल्यामुळे आपल्याला अग्नी आणि पाणी एकत्र ठेवायचं नाही. तुमचा जो जर किचन वाटा किचन ओटा छोटा असेल तर तुम्हाला एका कोपऱ्यात पाण्याचं भांडं आणि एका कोपऱ्यात गॅस ठेवायचा आहे. मध्ये थोडीशी तरी का होईना पण जागा ठेवायची आहे. बघा, ज्यांचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याला कधीही पैशाची आणि ऐश्वर्याची कमी पडत नाही. पण जर गॅस आणि पाणी जवळ असतील तर तुमचा शुक्रग्रह हा कमकुवत व्हायला लागतो आणि तुमच्या घरामध्ये पैशाची आणि जी काही तुमचं ऐश्वर आहे किंवा पैशाची अडचणी यायला सुरू होऊ लागतात.
आता गॅसजवळ ठेवायचं नाही ते तेलाचं भांडं. बघा, आपल्या किचन ओट्यावर खाली गॅस असतो आणि वरती जी खिडकी असते त्या खिडकीमध्ये आपण तेलाचं भांडं ठेवत असतो. जेव्हा बघा शनीची साडेसाती आपल्याला लागत असते तेव्हा आपण शनी मंदिरात जाऊन आपण तेल अर्पण करत असतो. तेल आणि अग्नी जर एकत्र आलं तर त्याचा भडका होतो, याने शनीची शनीची साडेसाती ही वाढत जाते. त्यामुळे आपल्याला तेल आणि अग्नी हा कधी एकत्र आणा आणायचा नाही. म्हणून तुमचा जो गॅस आहे त्या गॅसजवळ तुम्हाला तेलाची जे भांडं आहे किंवा तेलाची किटली आहे ती तुम्हाला गॅसजवळ अजिबात ठेवायची नाही. आता गॅसजवळ काय ठेवायचं तर गॅसजवळ आपल्याला मीठ ठेवायचं आहे, कारण मीठ हे पांढऱ्या कलरचं असतं आणि शुक्र ग्रहाशी हा पांढरा कलरचा संबंध असतो. त्यामुळे आपल्या आपल्याला जर शुक्र ग्रह मजबूत करायचा असेल तर तुमच्या गॅसजवळ तुम्हाला मिठाचं भांडं ठेवायचं आहे. बघा, असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रानुसार मिठाची बरणी ही काचेचीच असावी. तुमच्या घरामध्ये अजून पण जर तुम्ही प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मीठ ठेवत असाल तर ही चूक करू नका. तुमच्या घरामध्ये वारंवार जर काचेची बरणी फुटत असेल त्यामुळे तुम्ही ते मीठ काचेच्या बरणीत ठेवत नसताल तर खिडकीमध्ये हे मीठ न ठेवता तुम्हाला शेजारी गॅसच्या शेजारी तुम्हाला ही काचेची बरणी ही काचेची बरणी मिठाची बरणी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर साखरसुद्धा तुम्हाला त्याच्या जवळ ठेवायची आहे. आपण शेजारील जिथं आपण किंवा आपण ट्रॉली केलेली असते किंवा आपलं कपाट असतं त्या कपाटावर आपण मीठ साखर या वस्तू ठेवत असतो, तर या वस्तू तिथे न ठेवता तुम्हाला तुमच्या गॅसजवळ ठेवायच्या आहेत. आणि तूपसुद्धा तुम्हाला या गॅसजवळ ठेवायचं आहे, कारण माता लक्ष्मीला तूप खूप प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला जर शुक्र ग्रह आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आपल्याला तूपसुद्धा आपल्या गॅसजवळ ठेवायचं आहे. तुम्ही जर या तीन वस्तू तुमच्या गॅसजवळ ठेवल्या तर तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होणार आहे, तुम्हाला कोणताही दोष लागणार नाही. आणि गॅसजवळ ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्या ठेवू नका आणि ज्या सांगितल्या आहेत त्या ठेवा. बघा, ज्यांचा विश्वास आहे वास्तुशास्त्रावर, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी या वस्तू नक्की ठेवा, तुमच्या घरामध्ये नक्कीच फरक जाणवलेला दिसेल. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.